BR mart Gadhinglaj घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. 999 रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि 100हूनही जास्त बक्षिसे. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
Shri संत बाळूमामा दूध संस्थेमार्फत दूध उत्पादकांना भेटवस्तू स्टेनलेसची कढई वाटप करण्यात आली. त्याचबरोबर 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप झाले.
म्हणजे दुसरं तिसरं काय नसून दुधातनं जे काय तुमचं लोणी निघतंय, दुधातनं जे काय तुमचं तूप निघतंय त्याला फॅट म्हणायचं. म्हैशीच्या कासत सुद्धा हे फॅट वर असते, तरंगत असते, लक्षात घ्या. जनावरांच्या कासत सुद्धा पहिल्यांदा 5 झिरोचं फॅट, 6 झिरोचं फॅट, 7 झिरोचं फॅट, 15 झिरोचं फॅट अशा पद्धतीनं त्याचं फॅट असते.
अत्याधुनिक असलेलं मशीन आणली की तक्रारी राहणार नाही. आमच्या बहुसंख्य महिला दूध घालायला जातात. दूध काढलं, एक बटन दाबलं की त्याचं फॅट किती आहे, त्याचं SNF किती आहे, तुमच्या दुधात पाणी किती आहे, तुम्हाला किती दर मिळणार आहे, तुम्हाला समोरच मिळते. त्यामुळे काय घराकडे जाऊन काय लिहिले कोणाला माहीत असं म्हणायला काय गरज.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघामार्फत जातीवंत जनावर खरेदी करण्यासाठी आपण केरली या ठिकाणी आपला गोकुळ दूध संघामार्फत गोठा तयार केलेला आहे. त्याचबरोबर आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड तालुक्यासाठी अंतर, केरलीपासूनचं अंतर जे आहे ते लांब पडतं. त्याच्यासाठी उत्पादकांना त्रास होऊ नये येण्या जाण्याचा, यासाठी आपण गडहिंग्लज या ठिकाणी जातीवंत जनावरांचा येत्या एक महिन्याभरामध्ये गोठा तयार करणं, डेपो तयार करण्याचा निर्णय आपल्या कोल्हापूर जिल्हा दूध संघाच्या संचालकांनी घेतलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये हा गोठा तयार होईल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, मुमेवाडी.